आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
साक्री नगरपंचायतीतील मुख्य अधिकारीच मुद्दामून देत आहेत विकास कामांना खो. साक्री नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 5च्या नगरसेविका मनीषा देसले आणि माजी नगराध्यक्ष जयश्री पवार यांनी साक्री नगरपंचायत येथे पत्रकार परिषद घेत माहिती दिली की साक्री नगरपंचायतला विकासाच्या कामांसाठी निधी मंजूर झाला आहे. तथापि मुख्य अधिकारी देवेंद्रसिंह परदेशी हे मुद्दामहून विकासाच्या कामांना खो देत असून नगरसेवकांना होणारे अन्याय विरोधात साक्री शहरातील नगरपंचायत कार्यालयात पाचही नगरसेवकांनी आंदोलन करत मंजूर दिलेला विकास निधी टेंडर खुले करण्याची मागणी केली. विकास कामांची निवेदनं तात्काळ खुल्या करण्यात याव्यात, अन्यथा मुख्य अधिकारी यांच्या दालनासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही नगरसेवकांनी दिलाय. नगरसेविका मनीषा महेंद्र देसले व नगराध्यक्ष जयश्री पवार यांनी त्यांचे सहकारी नगरसेवकांनी नगरपंचायत कार्यालयात आले असता कुणीही अधिकारी उपस्थित नसल्याने उपोषण करत संतप्त होत आपला निषेध जाहीर केला. याचाच अर्थ असा होतो की साक्री नगरपंचायत कार्यालयात काही विशिष्ट लाभधारकांची मजुरी चालू असल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी अनुपस्थित होते. सौ देसले यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देत म्हटले की दिनांक 3 मार्च रोजी प्रभाग क्रमांक 5, 8 व 17 मधील विविध विकास कामांसाठी निविदा प्रकाशित करण्यात आल्या होत्या. त्या निविदा 11 मार्चपर्यंत खुल्या होण्यापेक्षा मात्र आजपर्यंत त्या खुल्या करण्यात आलेल्या नाहीत. 17 मार्च रोजी प्रकाशित झालेल्या चंद्रकांत मंगल कार्यालयाच्या संरक्षक भिंती संदर्भातील निविदा 25 मार्च रोजी खुली करून संबंधित ठेकेदाराला काम देण्यात आले हे संशयास्पद आहे. तसेच मुख्य अधिकाऱ्यांकडून राजकीय दबावाखाली जाणीवपूर्वक विकास कामात अडथळे आणले जात असून त्रास देण्याचा हेतू स्पष्ट होत आहे.
मॅडम, हे बघा, मला तुमचे पर्सनल काही नाही, तुम्हाला हे पण मी सांगतो, कोणती बॉडी येऊ द्या, कोणाची बॉडी येऊ द्या, जे कामं फायनल झालेत ना ते
हं, हं.
बॉडी होती तेव्हा काय झालं?
कामं होतील किंवा ते पैसे रिटर्न जातील.
हां.
ठीक आहे, त्यामुळे तुम्ही ते ते डोक्यातून काढून टाका.
बरं साहेब, एक मिनटं. नाही, एक मिनटं.
हा, बोला ना मॅडम.
समजा असं काही GR आहे का दुसरी बॉडी बसल्याशिवाय आपण निविदा ओपन नाही कराव्या असं?
नाही ना मॅडम, आज जेव्हापर्यंत नवीन बॉडी येत नाही,
जेव्हा होती तेव्हा काय झालं?
सा सा हं,
निविदाचा विषय नाही त्याच्यामध्ये. माझे स्टँड असा आहे त्याच्यामध्ये, काल मी पूर्ण माहिती घेतली.
हं,
आता त्याच्यामध्ये 308 प्रमाणे रद्द करण्यासाठी कलेक्टर ऑफिसकडे तो मेसेज गेला होता, तो ठराव.
हो, पण आपल्याला काही लेखी आहे का त्याचा?
बरोबर. ऐका ना मॅडम, ऐका मॅडम, ऐका मॅडम, आहे ना, ऐका ना मॅडम, ऐका ना.
नाही, लेखी आहे का तेवढं येस नो सांग. हां. हं.
308 प्रमाणे कलेक्टरने हिअरिंग घेतली आणि त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी आदेश केले की जीबी मध्ये तो ठराव घेऊन मान्यता घ्यावा.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर जीबी मध्ये हा ठराव आलाच नाही.
हं.
ड्युरिंग टाइम सीओ त्याच्या विरुद्ध कोर्टात गेले.
साहेब, तुम्हाला नाही, साक्री नगरपंचायतला रुजवून किती महिने झाले किंवा किती दिवस झाले?
बरोबर. आणि कोर्टात मॅटर चालू आहे. काय मॅडम?
तुम्हाला साक्री नगरपंचायतमध्ये रुजवून किती दिवस?
1.5 महिना झाला मॅडम, 1.5 महिना. मॅडम, मी स्पष्टपणे सांगतो, मी ते ओपन करणार नाही जेव्हा बॉडी येणार नाही तुम्हाला.
किती? हां हां. श्री हेमंत पवार, माजी नगराध्यक्ष. सीओ साहेबांना जे जे काही आम्ही आंदोलनासाठी बसलो आहे ते निविदा ओपन करण्यासाठी, तर सीओ साहेब जसे आले, आम्ही मागील मुख्य अधिकारी दीपक पाटील यांनी मागच्या मागच्या निविदा ओपन केल्या. आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही मागच्या निविदा ओपन केल्या, आधीच्या निविदा का ओपन नाही केल्या? त्याच्यावर त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही आणि टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. मग नंतर सीओ बदलले. सीओ बदलल्यानंतर या सीओ साहेबांना आम्ही सांगितलं की साहेब, विकास कामं थांबताय, लोक आम्हाला बोलताय, तर तुम्ही निविदा पटकन ओपन करा. तर सीओ साहेब मला म्हटले की मॅडम, आपण एवढे 2-4 दिवस जाऊ द्या, माझी पण धावपळ आहे, मग मी करतो. मग ठीक आहे बा, इतके दिवस गेले, 2-4 दिवस गेले, काय हरकत नाही. मग सीओ साहेब 2-4 दिवसात आले. सीओ साहेब म्हटले की मी रजेवर आहे, 8-10 दिवसानंतर येतो, मग करतो. 8-10 दिवसही गेले. पुन्हा साहेबांना म्हटलं निविदा ओपन करा. साहेब म्हणे लाडे साहेब, म्हणजे जसे की इंजिनियर साहेब आता रजेवर आहे, ते आले का मग आपण ओपन करू. म्हणजे असे विविध म्हणजे कारण ते मला देत गेले. मी पण काय म्हटले, नेहमी आमचे पत्र आजही तुम्ही नगरपंचायतला बघा, एवढी थप्पी लेखी पत्र, सगळ्या गोष्टींचे आम्ही लेखी पत्र दिले.
यामध्ये विविध जे कामं आहे ती शासनामार्फत देण्यात आली होती, त्याची निविदाही प्रसिद्ध झालेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर विकास होत नाही या विषयावर विरोधकांच्या माध्यमातून जे साक्री शहरामध्ये गेल्या काळामध्ये जो सगळ्या विषयांचा ओहापोह झाला ते साक्री शहर या विषयांवरून अवगतच आहे. परंतु आज जर खरी परिस्थिती बघितली तर मग विकास कामं होत नाही, मग विकास कामं होण्यासाठी निविदा प्रसिद्ध करणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. परंतु आज जर बघितलं तर मुख्याधिकारी साक्री यांच्यामार्फत विरोधकांच्या निवेदिका ज्या आहेत त्या ओपन केल्या जातात, परंतु साक्री शहरातील ह्या प्रभागांच्या निविदा ओपन केल्या गेल्या नाही. त्यांच्यामार्फत मध्यंतरी एक कारण देण्यात आलं होतं की प्रकरण कोर्टात गेलेलं आहे, प्रकरण कोर्टात गेलेलं आहे अशा भूलथापा देण्यात आल्या, परंतु कोर्टामार्फत कुठल्याही प्रकारे स्टे आलेला नाही, कोर्टाने कुठलंही मार्गदर्शक तत्व या ठिकाणी राबवले नाही. तरी सुद्धा जाणून बुजून फक्त शहरामध्ये विकास कामं थांबवण्यात यावी, नागरिकांना असं दाखवण्यात यावं की भारतीय जनता पार्टीमार्फत कुठल्याही प्रकारे विकास कामं होत नाही. परंतु या सर्व सत्य परिस्थिती मागची परिस्थिती अशी आहे की ही कामं जाणून बुजून थांबवली जातात, निविदा ज्या असतात त्या थांबवल्या जातात आणि विकास कामांना कुठेतरी खीळ बसेल आणि पक्षाची प्रतिमा ही शहरात मलिन होईल याच्यासाठी मुख्याधिकाऱ्यांमार्फत ही सगळे षडयंत्र जी राबवले जात आहेत ती.
धुळे शासकीय रेस्ट हाऊस कॅश प्रकरणात माजी आमदार अनिल गोटे यांची पत्रकार परिषद. धुळे शासकीय रेस्ट हाऊस कॅश प्रकरणावर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत धुळे न्यायालयामध्ये पोलिसांच्या भूमिकेविरोधात धुळे शहराचे माजी आमदार तथा ठाकरे गट शिवसेनेचे नेते अनिल गोटे यांनी याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवर न्यायालयाची सुनावणी पार पडली असून न्यायालयाने गोटे यांच्या बाजूने विचार करत कलम 308 खाली खंडणी गोळा करण्याच्या कलमखाली गुलमोहर प्रकरणी दखलपात्र गुन्हे दाखल करा असे आदेशित केले आहे. या संदर्भात माजी आमदार अनिल गोटे यांनी माहिती दिली आहे.
माननीय न्यायालयाने आज अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये कलम 61(2) म्हणजे 120 ब जुना, त्यानंतर 233 खोटा पुरावा ग्राह्य धरणे, 238 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नष्ट करणे म्हणजे CCTV footage नष्ट केल्याचे, 200 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करणे, 239 अपराधाची माहिती देणे, कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, 241 इलेक्ट्रॉनिक पुरावा नष्ट करण्यास मदत करणे, 249 अपराधाला आसरा देणे आणि 308 खंडणी गोळा करणे. या 308मध्ये जन्मठेप आहे सिद्ध झाल्यास आणि सिद्ध होण्यास काय अधिक हे नाही. जर खरं प्रसिद्ध करणार असाल तर मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे जो पुरावा आलेला आहे त्या पुराव्यामध्ये RTOला 70 लाख रुपये मागितले होते. RTOने सांगितलं आम्ही 70 लाख रुपये देऊ शकत नाही. ते म्हणाले तुमच्या ते सांगवी पळासला जे काय स्टेशन आहे काय तिकडे नवापूरला हे आम्ही सगळे बंद करून टाकू. मग शेवटी हो नाही करता करता 50 लाखामध्ये सोहळा ठरला. 50 लाख कोणी आणले त्या अधिकाऱ्याचं माझ्याकडे नाव आहे. तो अधिकारी रेस्ट हाऊसच्या CCTV फुटेजमध्ये आहे. RTOची गाडी आहे. काय तपास केला पोलिसांनी? पैशाच्या बॅगाच्या बॅगा उचलताना त्याच्या फुटेज आहे. काय आम्हाला काय नाही बोलवत ते माणसं ओळखायला? हे कोण आहे बा, हे कोण आहे, हे कोण आहे, आम्ही सांगून द्या ना.
शासनाच्या विविध शैक्षणिक निर्णयांमुळे महाराष्ट्रातील मराठी शाळा व सर्व माध्यमांच्या अनुदानित शाळा अडचणीत आल्या आहेत. काही शाळा बंद पडल्या आहेत तर बहुतांश शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. अशा विविध समस्यांची जाणीव शासनाला व्हावी म्हणून क्युमाईन क्लब येथे धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने महाराष्ट्रभर राज्यभर मोर्चे काढले जात आहेत, धरणे आंदोलन होत आहे आणि या सर्व आंदोलनाच्या मागे आमच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये जे काही मराठी शाळांची आज जी अवस्था झालेली आहे की आज मराठी शाळा शेवटचा घटका मोजत आहेत आणि शासनाच्या जाचक अटींमुळे शिक्षक भरती होत नाही, शिक्षक कर्मचारी भरती होत नाही. याच्यामध्ये सर्वात मुख्य अडचण आणि पहिली जी मागणी आमची आहे की अगदी 15 मार्च 2024चा जो काही शिक्षकेतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही संच मान्यता सुधारित शासन निर्णय घेतलेला आहे तर तो रद्द झाला पाहिजे. कारण 20च्या आत जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या वर्गाला शिक्षक मिळणार नाही, शून्य शिक्षक मिळणार आहे. याच्यामुळे डोंगराळ भाग असेल, अतिदुर्गम भाग असेल किंवा आदिवासी भाग असेल, अल्पसंख्याक शाळा असतील, तिथं मात्र शिक्षकांना अभावी तो वर्ग विद्यार्थी संख्या अभावी तो बंद पडणार आहे आणि म्हणजे पर्यायी शाळा बंद पडणार आहे. अशा अनेक शाळा बंद पडणार आहे. दुसरी जी आमची मागणी आहे की 28 मे 2025 रोजी की आपल्या राज्याचे शिक्षण संचालक यांनी एक पत्र काढलेले आहे की शिक्षकेतर कर्मचारी जे म्हणजे ग्रंथपाल असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, लिपिक संवर्गाची भरती यापुढे करता येणार नाही, त्यालाही बंदी दिलेली. आणि चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये तर 11 डिसेंबर 2020 ला एक शासन निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये आता कायमस्वरूपी चतुर्थश्रेणी कर्मचारी म्हणजे शिपाई हा वेतन श्रेणीवर लावला जाणार नाही, तो मानधनावर लावला जाईल. अशा ज्या काही जाचक अटी त्या रद्द झाल्या पाहिजे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती वर्षातून दोनदा झालीच पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा आमचा की जे काही खडूपळ्यांसाठी वेतनेतर अनुदान शाळांना संस्थांना मिळत होतं तर ते सातव्या वेतन आयोगाप्रमाणे नियमित मिळालं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची आमची मागणी की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जे आमचे टप्पा अनुदानावर काही शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, विनाअनुदानित शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, ज्यांची नियुक्ती एका ती विनाअनुदानित असो का औषध अनुदानित असो, यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.
गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या जलकुंभात डुक्कर मृत अवस्थेत आढळले. धुळे तालुक्यातील सोनगीर येथील पाणीपुरवठा करणाऱ्या जलकुंभात डुक्कर मृत अवस्थेत आढळले. विशेष म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी ग्रामस्थांचा उपवास असताना आदल्या दिवशी या जलकुंभात पाणी पुरवठा झाला. तसेच आषाढीच्या दिवशी जलकुंभातून मेलेल्या अवस्थेतील डुक्कर बाहेर काढण्यात आले. या प्रकरणी कर्तव्यात कसूर केला म्हणून ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांच्यावर जिल्हा परिषद प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिनेश देवरे यांनी केली आहे. केंद्र सरकार घर तेथे नळ पाणी पुरवठा अशी महत्त्वाकांक्षी योजना राबवित आहे, परंतु योजना राबविणाऱ्या यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी गंभीर दिसत नाही असा अनुभव नेहमीच येतो. असाच काहीसा विचित्र अनुभव तालुक्यातील सोनगीर येथील ग्रामस्थांना आला. सोनगीर येथे पाणी पुरवठा करण्यासाठी जलकुंभ आहे. सोनगीर किल्ल्यावर जाणाऱ्या पायऱ्यांलगत हा जलकुंभ आहे. अलीकडे या जलकुंभाजवळ नवीन जलकुंभ उभारण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे कामगारांकडून वापरत असलेल्या जलकुंभाचे झाकण उघडे राहिले, त्यामुळे या जलकुंभात डुक्कर पडले. गेल्या काही दिवसापासून जलकुंभाच्या परिसरात दुर्गंधी येत होती. आषाढी एकादशीच्या दिवशी दुर्गंधी वाढल्यामुळे काही तरुण जलकुंभाच्या दिशेने गेले, तेव्हा त्यांना जलकुंभात डुक्कर मृत अवस्थेत आढळले. विशेष म्हणजे आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीच या जलकुंभातून गावाला पाणी पुरवठा झाल्याचे सांगण्यात येते. या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे गावातील अत्यावश्यक सेवेबाबत फारसे गंभीर नसतात, त्यामुळे त्यांच्या विरोधात जिल्हा परिषद प्रशासनाकडे ग्रामस्थांना घेऊन आपण तक्रार करणार आहोत. प्रशासनाने त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिनेश देवरे यांनी केली आहे. गोकुळ देवरे, बोरीस प्रतिनिधी.
सोनगीर गावातील सोनगीर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांच्या दुर्लक्षामुळे सोनगीर गावातील जुनी पाण्याची टाकी, या टाकीमध्ये पाण्यात वराह डुक्कर उर्फ डुक्कर हे बऱ्याच दिवसापासून पडलेले असताना लोकांना रोज दैनंदिन पाणी सोडत होते. त्या टाकीच्या मधून दुर्गंधी येत होती परिसरातील लोकांना. त्यांच्या लक्षात आल्यामुळे लोकांनी त्या टाकीत बघितले असता त्यात डुक्कर होते असे ते दिसले. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व लोकांना ते पाणी एक दिवस अगोदर सोडण्यात आले आणि त्यानंतर आषाढी एकादशी दिवशी पाणी मधून ते डुक्कर काढले. संबंधित ग्रामसेवक प्रवीण ठाकरे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. लोकांच्या आरोग्यास काही कमी अधिक झाल्यास सर्वस्वी जबाबदारी ही ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांची राहील. कारवाई न झाल्यास आम्ही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आम्ही त्यांना निवेदन व तक्रार देऊ.
अंमळनेर तालुक्यातील पाडळसरे येथे तरुणाने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची घटना 9 रोजी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की सोपान महारू कोळी वय 32 राहणार पाडळसरे हा मासेमारी व्यवसाय करून उदरनिर्वाह करत होता. 9 जुलै रोजी पत्नी कामावर गेल्यानंतर घरच्या वरच्या मजल्यावर तो एकटाच होता. त्याला कामावर बोलावणे आल्याने त्याच्या भावाने आईला निरोप दिला. त्यामुळे आई दुपारी 1:30 वाजता सोपानला बोलवायला वरच्या मजल्यावर गेली असता त्याने झोक्याच्या दोरीने गळफास घेतल्याचं दिसून आलंय. त्याचा भाऊ, वडील व इतरांनी मिळून त्याला उतरवून खाजगी वाहनाने अंमळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलंय. या प्रकरणी मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास police head constable Pravin Pardhi हे करीत आहेत. प्रतिनिधी गणेश चव्हाण, अंमळनेर.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.